नमस्कार मित्रांनो, आधी कधी तुम्ही जिवंत मुंगूस पाहिला असेल किंवा तुम्हालाही तुमच्या डोळ्यासमोर जिवंत मुंगूस दिसला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कदाचित तुम्ही या व्हिडिओला सोडून जाल, पण एक ते दोन कोटी रुपयांचे नुकसान होईल. कसं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. तर त्याआधी हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या काळात मुंगूस दिसणे खूप कठीण झाले आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की आजच्या काळात प्रत्येक प्राणी हा विलुप्त होत चालला आहे. त्यांची संख्या ही कमी कमी होत चालली आहे. पण त्या सर्व प्राण्यांपैकी एक प्राणी म्हणजे मुंगूस. तो जिथे कुठेही असतो तिथे साप कधीच येत नाही असे म्हणतात. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही या मुंगुसाला पाहिली असेल तर तुम्हाला कोणते संकेत मिळाले आहेत? देवाने तुमच्यासाठी काय संकेत पाठवले आहेत आणि या मुंगूसद्वारे देव तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय? कदाचित तुम्हाला हे माहिती नसणार, पण आम्ही तुम्हाला सांगतो. पण त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा व चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मुंगूस हा एक असा प्राणी आहे जो आपल्याला धर्मप्राप्ती म्हणजे मनी, पैसे हे सर्व काही देऊ शकतो. आपल्या बँक खात्यामध्ये पैसे नसतील, आपल्या बँकचा बॅलन्स खूप कमी असेल तर मुंगूस आपला बँकेत मनी जमा करू शकतो. आपल्या बँक खात्यात या मुंगसामुळे खूप जास्त पैसा येऊ शकतो. कदाचित काही लोकांना हे अंधश्रद्धा किंवा काही लोकांना हसवणूक किंवा खोटं वाटत असेल तर त्यांनी आत्ताच हा व्हिडिओ सोडून जाऊ शकतात. पण जे लोक देवावर विश्वास ठेवतात, म्हणजे जे लोक देवाला मानतात, त्यांनी या व्हिडिओला चुकून सुद्धा सोडू नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी माहिती मिळणार आहे आणि तुम्ही त्या मुंगसाचा योग्य वापर करून पैसा म्हणजेच मनी आणू शकता. तर चला जाणून घेऊया मुंगसामुळे तुम्हाला कसा मनी म्हणजेच पैसा मिळेल आणि त्या पैशामुळे तुमचा बँक बॅलन्स फुल होईल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, आजपर्यंत जर तुम्हीही तुमच्या बँक खात्यामधून कमीत कमी पैसे विथड्रॉ केले असतील तर आता तयार व्हा, कारण या उपायानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या बँक खात्यामधून लाखो रुपये विथड्रॉ कराल. लक्षात ठेवा, मुंगूस हे भगवान श्री विष्णूचे रूप आहे. त्यामुळे बरेच लोक आजकाल मुंगसाला सुद्धा पाळत आहेत. ज्या घरात किंवा ज्या जागेमध्ये तो असतो तिथे जवळपास कुठेही साप नसतो.
आणि जे लोक मुंगसाची आणि सापाची भांडण पाहतात अशा लोकांना खूपच भाग्यवंत मानले जाते. असे लोक खूप नशीबवान असतात असे मानले जाते. जे लोक लवकरात लवकर यशापर्यंत पोहोचतात नाही असे मानले जात नाही. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती सकाळी बाहेर जाताना किंवा दुपारी घरी येताना त्याला रस्त्यात कुठेही इतर मुंगूस दिसतो, अशा व्यक्तीला अठ्ठेचाळीस तासांत मोठी धनप्राप्ती होत असते. आणि तुम्ही देखील कधी ना कधी विचार केला असेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला मुंगूस दिसतो ते लोक अत्यंत भाग्यवंत असतात व त्यांच्या खिशात सतत पैसे येत राहतात. लक्षात ठेवा, हे उपाय नक्की आहे. जेव्हा कुठेही तुम्हाला मुंगूस दिसेल तेव्हापासून पुढच्या कमीत कमी अठ्ठेचाळीस तासांपर्यंत तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण तुम्हाला त्या वेळेला नक्कीच एक चांगली धर्मप्राप्ती मिळते. मुंगूसमध्ये पैसे मिळतातच, कारण मुंगूस हे भगवान विष्णूचे रूप आहे आणि यामुळे यामध्ये पैसे खूप मिळतात. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल आणि तुम्हाला मुंगूस पळताना किंवा इतर दिसेल किंवा तो तुमच्याकडे पाहून दात दाखवताना दिसेल, तर हे खूपच भाग्याचे आणि शुभ लक्षण मानले जाते. जेव्हा कधी मुंगूस तुम्हाला त्याचे दात किंवा जीभ दाखवेल तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, कोणत्याच व्यक्तीला तो आपली जीभ किंवा दात दाखवत नाही. पण ज्या कोणत्या व्यक्तींना दाखवतो किंवा जो कोणता व्यक्ती त्याची जीभ किंवा दात पाहतो तो व्यक्ती भाग्यवान मानला जातो. जर आधी तुम्ही सुद्धा मुंगसाची जीभ किंवा दात पाहिली असतील तर नक्की तुम्ही खूप भाग्यवान आहात. आणि तुम्ही पाहिलेत की नाही ते आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. एवढंच नाही तर मित्रांनो, मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही एक छोटेसे काम करून तुमची कोणतीही मनोकामना त्या मुंगूस राजाकडून पूर्ण करून घेऊ शकता. तुम्ही त्याच्यासमोर मनोभावाने हात जोडायचे आहे व तुमची इच्छा त्याच्यासमोर प्रकट करायची आहे. त्याचबरोबर तुमची नजर आणि मुंगसाची नजर तुमच्यावर पडल्यास फक्त तिच्यासमोर हात जोडून त्याला प्रणाम करावा. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीच धन कमी पडणार नाही. तुमचा बंक बाल तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, वैभव, शांतता नांदेल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात नक्की चमत्कार करणारा ठरेल. लक्षात ठेवा, मुंगूस कधीही कुठेही दिसू शकतो, शेतात किंवा घराबाहेर. दिसल्यानंतर हा छोटासा उपाय करा.
नक्कीच सदैव तुम्हाला धनप्राप्ती होईल. या उपायाने तुमच्या आयुष्यात कधीच पैशाची कमी येणार नाही आणि हा उपाय नक्की तुम्हाला प्रत्येक वेळी प्राप्ती करून देईल. मित्रांनो, सोबतच अनेक वेळा आपण शांततेत झोपलेले असताना आपल्याला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. मग स्वप्नांमध्ये आपल्याला काहीतरी दिसत असते. अगदी आपण कुठेतरी पर्यटन स्थळी देखील भेट देऊ शकतो. स्वप्नांमध्ये काहीही होऊ शकते. काही जण तर स्वप्नामध्ये विदेशात सुद्धा यात्रा करतात. काहींना स्वप्नात चांगल्या प्रकारच्या गोष्टी घडतात तर काहींना वाईट प्रकारच्या गोष्टी दिसतात. त्यामुळे त्यांना समजत नाही की त्याचा अर्थ नक्की काय होतो. मित्रांनो, काही लोकांना वाटते की स्वप्नात आपल्याला काही गोष्टी दिसल्या त्यामध्ये त्याचा अर्थ नक्की होतोय तरी काय. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडवणारा ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक प्रेमळ लाईक द्या आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा. आमचा चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आताच करा, कारण अशा आध्यात्मिक आणि रहस्यमय माहितीने भरलेल्या व्हिडिओसाठी तुमचं पाठबळ खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व आशपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.